Good morning all of you. आज पॅरेंट डे आहे आणि त्या निमित्ताने आपण संडे मीटिंगसाठी इथे बसलेलो आहोत. आता पॅरेंट्स आपल्यासमोर येऊन उभे आहे, आपण बघतोय, हो की नाही? लाईव्ह मीटिंग बघताय ते आपली संडेची मीटिंग कशी होते. सगळ्यात महत्त्वाचं, आपण काय करतो, एकमेकाचे नाव सांगतो पॅरेंट्सला आले, हो की नाही? खोड्या मात्र आपण दोघं करत असतो, पण नाव मात्र एकाचच सांगत असतो. तसं करायचं नाही. तुम्हाला जर समजा याचं नाव सांगायचं आहे आयुषचं, सांगा, पण त्याच्या अगोदर तू काय केलं ते पण सांगायचं. समजलं ना? म्हणजे आपली चूक लपवायची नाही, खरं बोलायचं फक्त आपण. हा, याने मला चिडवलं, मग मी त्याला चिडवलं, हे सांगितल्यावर पॅरेंट्सच्या लक्षात येतं. पण आपण काय करतो, फक्त समोरच्याचीच चूक दाखवतो. दाखवतो की नाही? फक्त काय सांगतो, हा मला टीजिंग करतो, हा बॅड वर्ड्स यूज करतो, हा माझं असं करतो, पण मग त्याच्यानंतर मी त्याला काय करतो किंवा मी अगोदर काय केलं होतं आपण सांगत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची नेहमी, आपल्याला जर दुसऱ्याची तक्रार करायची असेल तर आपली चूक कबूल करायची सुद्धा आपण काय ठेवायची, हिंमत ठेवायची स्वतःमध्ये. आपली चूक आपल्याला कबूल करता आली पाहिजे. हां, आणि दुसरी गोष्ट, समजा याच्या पॅरेंट्स याच्याबरोबर बोलताय तर तिसऱ्याने जाऊन मध्ये बोलायचं नाही. ही बॅड हॅबिट.
जर दोन मोठी माणसं, दोन सारख्या वयाचे किंवा दोन मावशी बोलत असेल, दोन टीचर बोलत असेल, आणि त्याच्यामध्ये आपण जाऊन बोलायचं नसतं. याला संस्कार म्हणत नाही. संस्कार हे असे असतात की दोन व्यक्ती बोलत असताना आपण त्यांच्यामध्ये बोलू नाही, हे आपल्याला शिकवतं. आणि शाळा आपल्याला हे संस्कार देण्याचे काम करत असते. हे नेहमी वारंवार तुम्हाला मी सांगत असतो. आता पॅरेंट्स उभे म्हणून सांगतोय, याच्यातला भाग नाही. या गोष्टी तुम्हाला नेहमी सांगत असतो, पण तुमच्या वयामध्ये त्या समजून घ्यायला काय लागतो? वेळ लागतो, लवकर समजत नाही. ज्या ज्या मुलांना मी सांगितलेलं आहे की तुमच्या पॅरेंट्सला मला भेटायला लावायचं आहे, त्या त्या मुलांनी मला पॅरेंट्सला भेट घेऊन यायचं माझ्याकडे, समजलं ना? कारण की मला त्यांच्याशी बोलावं लागणार आहे, तुम्ही काय करता काय करत नाही ते सांगावं लागणार आहे. ज्यांना ज्यांना सांगितलेलं आहे त्यांनी लक्षात ठेवा, त्यांचे पॅरेंट्स मला भेटल्याशिवाय जाऊ नका देऊ, तुमच्या फायद्यासाठी असेल. कारण कदाचित मी समजून सांगितलेलं, मावशीने समजून सांगितलेलं तुम्हाला कळत नसेल, तर पॅरेंट्सने समजून सांगितलं तर कळेल. हा, पॅरेंट्सला मी सांगेल पनिशमेंट काय करू नका, ठीक आहे ना? ती जबाबदारी माझी, पण मला त्यांच्याशी बोलू द्या. तुम्ही काय करता, कोण कसं बोलतं, काय बोलतं, हे पॅरेंट्सला माहीत पाहिजे, हो की नाही? जास्त काही मीटिंग लांबवत नाही. पॅरेंट्स बिचारे एवढे लांबून लांबून येतात आणि एक महिन्यानंतर येतात आणि त्याच्यात म्हणतील सरांनी काय कॅमेरा चालू करून दिला आमच्यासमोर आणि मीटिंग लांबवायचं काम चालवलंय. तर आपण थांबूया. हां, ज्या गोष्टी सांगितल्या त्या लक्षात ठेवा. तक्रार बिनधास्त करा, करायची असेल, पण त्याच्या अगोदर आपली स्वतःची चूक कबूल करा, मगच तक्रार करा दुसऱ्याची. आपण काय करतो ते सांगा. आणि चार ते पाच मुलं आहे, मी आता नाव सांगत नाही, व्हिडिओ काढतोय त्याच्यामुळे. त्या पाच जणांनी मला त्यांच्या पॅरेंट्सला भेटायला लावायचं. चलो, have a nice day, good day.
Thank you.